बाळवणी जिल्हा परिषद गटात दीपक आबांच्या गावभेट दौऱ्याचे अभूतपूर्व स्वागत शेगाव शेळवे आणि खेड बाळवणी गावात दीपक आबांना तुफान प्रतिसाद सांगोला विधानसभा मतदारसंघातील बाळवणी जिल्हा परिषद गटातही राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांच्या गावभेट आणि जनसंवाद दौऱ्याचे उत्साहात स्वागत होत आहे शनिवार दिनांक चोवीस रोजी भाळवणी जिल्हा परिषद गाटातील भांडीशेगाव शेळवे आणि बाळवणी या गावात दीपक आबांना तुफान प्रतिसाद मिळाल्याने बाळवणी जिल्हा परिषद गटातही आबांचा गावभेट आणि जनसंवाद दौरा हिट ठरू लागला आहे दीपक आबांच्या गावभेट दौऱ्यात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस समाधान काळे यांच्यासह खेड बाळवणी येथील माजी प्राचार्य आर डी पवार सरपंच संतोष साळुंके मान्य उपसरपंच लक्ष्मण साळुंके माजी प्राचार्य डी जे साळुंके शहाजी साळुंके बिभीषण पवार भारत साळुंके ज्ञानोबा पवार राहुल पवार आनंदा घालमे शहाजी पाटील सचिन घालमे पोपट घालमे प्रकाश पवार बाळासाहेब पवार रघुनाथ साळुंके व धोंडेबा साळुंके भंडे शेगाव येथील वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे संचालक राजाभाऊ माने गंगाराम विभूते विजय कदम गणेश पाटील संजय रणखांबे नवनाथ माने विश्वास सुरवसे रामकृष्ण कवडे रमेश शेगावकर सतीश रणखांबे ज्ञानेश्वर गिड्डे विलास यलमार संतोष ननवरे भास्कर ननोरे मोहन गाडगे चांद लांडगे आणि धोंडीराम चव्हाण तर शेळवे येथील दशरथ पाटील अनिल गाजरे तुकाराम गाजरे शशिकांत नागटिळक किरण गाजरे परमेश्वर आसबे सुधाकर गाजरे समाधान गाजरे आदीसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते शनिवार दिनांक चोवीस रोजी पंढरपूर तालुक्यातील व सांगोला विधानसभा मतदारसंघातील बाळवणी जिल्हा परिषद गाटातील गाव या गावातील भैरवनाथ मंदिर परिसर वेताळवाडी गणेश मंदिर परिसर आझाद चौक परिसर बुद्ध विहार एक आणि दोन परिसर साठेनगर डोंबारी वस्ती परिसर शाहू नगर परिसर कोळ्यांचा माळा परिसर वस्ती चव्हाण वस्ती माळुंगकर वस्ती कवडे वस्ती सुरवसे वस्ती उपरी रोड परिसर तसेच चौगुले वस्ती परिसरातील हजारो नागरिकांशी संवाद साधला तसेच शनिवारी दुपारच्या सत्रात शेळवे गावातील देवीचे मंदिर वकील वस्ती दंडवस्ती खंडोबा मंदिर परिसरात बंडाचा माळा परिसर दादांचा माळा परिसर तसेच बरडवस्ती व खोराडी परिसरातील नागरिकांच्या आडे अडचणी व्यथा जाणून घेतल्या व त्यावर सविस्तर चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला तर शनिवार दिनांक चोवीस रोजी सायंकाळच्या सत्रात भाळवणी गावातील पवार वस्ती जुना अकलूज रस्ता परिसर रेणुकानगर शिवाजीनगर जिजाऊनगर संभाजीनगर व मारुती मंदिर परिसरात हजारो नागरिकांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या आडेअडचणी जाणून घेतल्या व त्यांच्याशी दिलखुलास संवाद साधून परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडविण्याचा ना प्रयत्न केला बाळवणी जिल्हा परिषद गटात सांगोला विधानसभा मतदारसंघाला जोडल्यापासून प्रत्येक नेत्यांनी आजपर्यंत फक्त मतांचा विचार करूनच या जिल्हा परिषद गटातील मतदारांकडे पाहिले होते परंतु प्रथमच माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील हे प्रत्येक गावातील वाड्यावर जाऊन समाजातील प्रत्येक घटकाशी संवाद साधत आहेत बाळवण जिल्हा परिषद गटाच्या राजकीय इतिहासात प्रथमच एखाद्या नेत्याने जनतेशी इतक्या आपुलकीने संवाद साधला आहे दीपक आबांच्या कामाच्या आणि संपर्काची या जिल्हा परिषद गटातील जनता नक्कीच जाणीव ठेवेल असा विश्वास ग्रामस्थांनी दिला आहे